डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. महान संविधान निर्माते, भारतीय समाजातील अन्याय, शोषण व विषमता दूर करून समतेच्या तत्वावर आधारित समाज निर्माण करणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त नॅशनल रेल्वे मजदूर युनियन कारखाना शाखेतर्फे अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी शाखेचे सचिव कॉम्रेड रमेश किदारे तसेच कॉम्रेड विलास मुलमुले, रवींद्र साळी, चंद्रमणी बाबूजी आदींची अभिवादनपर भाषणे झाली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कॉम्रेड संतोष सोनवणे यांनी केले, तर आभार प्रदर्शन कॉम्रेड चंद्रशेखर दखने यांनी केले. या कार्यक्रमात कॉम्रेड धनंजय घोडके, अशफाक खान, अक्रम शेख, रवींद्र चौधरी, भारत साळवे, नितीन दहवसे, मनोज गाजरे, नितीन पगारे, बाळासाहेब पवार, किरण वनीस, धर्माराम, कॉम्रेड जयप्रकाश, राजेंद्रजी मीना तसेच शाखेचे सर्व पदाधिकारी, कामगार वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Manmad.